नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी आपण माघी वारी निमित्त वाखरी तळावरती म्हैस बाजार भरलेला आहे. तो बाजार कव्हर करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहे. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, मालकाला माहिती विचारून घेऊया. ही कोणत्या जातीची हो? पंढरपुरी आहे, प्युअर आहे, प्युअर पंढरपुरी जातीची ही म्हैस आहे. वेत किती वय? वेत दुसरं. पहिल्या त्याला काय पिळाली? 5-5 लिटर. बरं, आता किती दिवस अवकाश आहे?
नाही नाही, ये झाली नाही, वाकड आहे.
भाकड आहे का? बरं, आता किती दुधावर आहे?
आता दोन टायमा 6 लिटर दूध आहे.
दोन टायमिंगचे 6 लिटर. बरं, दाताला कसे जुळले? किंमत काय सांगता येईल?
70,000.
70,000. बरं, कितीपर्यंत मागणी होती याची?
मग तिथे काय 50, 55.
बरं, फायनल कितीपर्यंत द्याचा?
काय ते कमी फार.
बघा, सांगायला किंमत मालक 70,000 सांगतायत, पण व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होतील म्हणतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझी काय?
हां, मंगळवेढा. हां.
8806.
8806.
84.
84.
56 54.
56 54. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, जबरदस्त अशी ही मोठ्या मापाची ही म्हैस आता आपण ही कव्हर करतोय, बघू शकता. दादा, किती यंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसरा आहे. किती दिवस टायमिंग आहे? 4-5 दिवस. बरं, दुसऱ्या वेताला काय पिळाली? दुसऱ्या वेताला?
दुसऱ्या त्याला 12 लिटर दोन्ही टायमात काढले.
दोन्ही टायमिंगची 12 लिटर. बरं, कोणत्या जाती?
पंढरपूर.
पंढरपूर प्युअर. बरं, काय किंमत सांगता येईल?
2.20 सांगा.
2.20. मागणी कितीपर्यंत होती? मागणी कितीपर्यंत होती?
मागणी 1.20, 1.10ला मागणी मला.
1 लाख 10, 1 लाख 20. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा की. बघा, तुम्ही बघू शकता, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊया आपण. जबरदस्त अशी ही पंढरपुरी म्हैस.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9763.
9763.
18 42 28.
18 42.
28.
28. किती मस्त आणली?
चार आणली ती.
चार आणली आहे.
हो.
पंढरपूर किती येते?
चारही बी पंढरपूर आहेत.
चारी पण पंढरपूर येते?
होय.
कुठं आहे तिच्या?
हे आपल्या समोर जाऊन आपलीच आहे.
ही आहे का?
हो.
बघा, ह्याच एकाच मालकाचे चारी पण म्हैस पंढरपुरी आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारच्या पंढरपुरी जर म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, सर्व क्वालिटीच्या पहिल्या, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या, चौथ्या वेताच्या यांच्याकडे म्हशी उपलब्ध आहेत पंढरपुरी. पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ही आता म्हैस आता आपण कव्हर करतोय. मोठ्या मापाच्या आहे. मालकाला माहिती विचारून घेऊया. किती वेळा दादा ही?
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. पहिल्या वेळेला काय पिळाली?
5-5 लिटर दूध निघले.
पाच पाच. बरं, कोणत्या जातीची?
पंढरपूर आहे.
प्युअर आहे का क्रॉस आहे?
थोडं क्रॉस.
क्रॉस आहे. ओके. किती दिवस टायमिंग अजून?
10 दिवस.
10 दिवस. काय किंमत सांगता येईल?
21.
21.
हॅलो.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अभिजित चव्हाण, 8010523500.
8010 500 23.
23. 500.
500.
500 शेवट पाहिजे.
ओके, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. बाहेर वेत किती होईल?
दुसरं.
वेत दुसरा आहे. पहिल्या त्याला किती दूध दिले? 8 लिटर. आता किती दिवस टायमिंग आहे अजून येईल?
आणि 10-15 दिवस.
10-15 दिवस. बरं. काय किंमत सांगता येईल?
म्हणजे 90,000 सांग.
90,000. पंढरपूर आहे का?
15.
प्युअर पंढरपूर.
प्युअर 15.
बरं, ही पण तुमचीच आहे का? बघा, ही सुद्धा ह्याच मालकाची आहे. ही किती वेळात आहे?
ही दुसऱ्यांदा आहे, दुसरे ही दुसरे.
ही दुसरी आहे काय? बरं, हिचं काय सांगताय?
तुझी 55,000.
55,000. बरं, राहणार काशीगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
उमाई चव्हाण.
उमाई चव्हाण.
हां.
हां, मोबाईल नंबर?
937353.
93.
73533342.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.